दरम्यान sadabhau khot यांनी शरद पवारांवर टीका केलेली आहे. म्हाताऱ्याला अजूनही चावी लावून फिरतंय आणि ajit pawar मात्र त्या चावीला लटकत पुढे पुढे जात आहेत. त्यांना अखेर तेही म्हातारे झाले मात्र त्यांना चावी मिळालं नाही अशा आशयाची टीका त्यांनी केली आहे. शरद पवारांवर त्यांनी निशाणा साधला. म्हातारं कमरेला किल्ल्या लावून फिरतंय, काही केल्या देत नाही, वाट बघून झाली मात्र ajit pawar आता म्हातारे झाले अशीही टीका त्यांनी केली.
बाप पोरग कर्तबगार झालं की प्रपंच त्याच्या हातात देतं आणि गप बसतं का नाही? पण हे म्हातारं खडूस आहे, तिजोरीची किल्ली कमरेला लावून हिंडतया. अजित दादा किल्लीकडे बघून बघून म्हातारं झालं. अजित दादाच्या लक्षात आलं हे म्हातारं किल्ली देत कमरेची काढत नाही, म्हणून दादा आता किल्लीला लोंबकाळत लोंबकाळत म्हणताय किल्ली तोडल्याशिवाय थांबणार नाही, कारण आता हे भात झालं. अरे आम्हाला मी प्रपंच करून काय म्हातारा झाले प्रपंच करायचा का? आणि म्हणून दादा सुद्धा मोठ्या ताकदीनं खऱ्या अर्थानं विकासासाठी हे भारतीय जनता पक्षाबरोबर आले.
नाही, सदाभाऊ खोतांचा सुरुवातपासून एक स्वभाव आहे की ते अत्यंत वायफळ वळवळ करत असतात. मागेही आम्ही त्यांना सांगितलं की पवारसाहेब तुमच्या बापाच्या वयाचे आहेत, जरी आमच्यात दोन गट पडले असतील तरी साहेब आमच्यासाठी सर्वांसाठी वंदनीय आहेत. त्याच्यामुळे सदाभाऊ खोतांनी महायुतीमध्ये असताना पवारसाहेबांवर बोलताना थोडं भान ठेवून बोलावं.